नगर मनमाड महामार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. महामार्गावरील जड वाहतूक बंद करून पर्यायी मार्गाने वळवावी व महामार्गावरील खड्डे तातडीने बुजवावे. एकतीस ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास एक सप्टेंबरपासून राहुरी मुळा नदीवरील पुलावर महामार्ग बेमुदत बंद करण्याचा निर्णय राहुरी कारखाना येथे झालेल्या लढा नगर मनमाड महामार्ग दुरुस्ती कृती समितीच्या वतीने सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली आहे. शासकीय कामानिमित्त जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचा दौरा नगर मनमाड महामार्गावरून जात असताना लढा नगर मनमाड दुरुस्ती कृती समितीच्या सदस्यांनी राहुरी कारखाना येथे थांबवत जिल्हाधिकारी यांना मार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्याबाबतचं निवेदन दिलंय. तसेच महामार्गावरील आतापर्यंत झालेल्या अपघातांमुळे शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं निदर्शनास आणून दिलंय. राहुरी कारखाना येथील योगा भवन येथे नगर मनमाड महामार्ग दुरुस्ती विचार विनिमय करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्वपक्षीयांच्या वतीने निर्णय घेण्यात आला. यावेळी प्रभावती घोगरे, राजूभाऊ शेटे, सत्यजित कदम, राजेंद्र बोरुडे, प्रशांत मुसमाडे, वैभव गिरमे गिरमे अनिल येवले, सुहास महाजन, शिवाजी घाडगे, दीपक त्रिभुवन, शिवचरित्रकार हसन सय्यद, वैभव गाडे, धनंजय विटनोर, ज्ञानेश्वर मोटे, माजी उपनगराध्यक्ष अंत अनंत कदम, प्रशांत काळे, विजय पेरणे, नितीन कल्हापुरे, वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके, माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, शिवसेना शिंदेगट तालुका अध्यक्ष देवेंद्र लांबे, सुनील विश्वासराव आदींनी मनोगत व्यक्त केलंय. दरम्यान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे सहभागी होऊन बैठकीला जमलेल्या सदस्यांबरोबर संवाद साधला. नगर मनमाड महामार्ग दुरुस्ती लढा सर्वसामान्यांचा लढा आहे. सहभाग नोंदवावा, परंतु राजकीय जोडे बाहेर ठेवा, अशी भावना सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, वंचित बहुजन आघाडी, मनसे, शांती चौक मित्रमंडळ, साई प्रतिष्ठान, चालक मालक संघटना, वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठान, अंबिका मित्रमंडळ, शुभा प्रतिष्ठान, धर्मवीर संघटना, साम्राज्य ग्रुप व कृती समितीचे सदस्य असे विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन वसंत कदम यांनी केले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नगर मनमाड रोडच्या संदर्भात नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने पुढील आंदोलनाची दिशा दर्शवण्यासाठी ठरवण्यासाठी आज सर्वपक्षीय आढावा बैठक घेण्यात आली. जवळपास दीडशे ते दोनशे सर्वपक्षीय नेते, स कार्यकर्ते व सामाजिक संघटनेचे सर्व सभासद या त्या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले.
अत्यंत दयनीय अवस्था या नगर मनमाड रोडची झाली असून या रोडच्या संदर्भात प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय निर्णय घेऊन तात्काळ एकेरी जड वाहतूक जी चालू आहे ती तात्काळ बंद करण्यात यावी या संदर्भात निवेदन देण्याचे सर्व सदस्यांच्या वतीने सांगण्यात आले. त्याचबरोबर या रोडच्या संदर्भात लवकरात लवकर कामाला सुरुवात करण्यात यावी अशी पण सर्व सदस्यांच्या सदस्यांच्या वतीने मागणी करण्यात आली. लवकरच आम्ही या संदर्भात आंदोलनाची पुढील दर्श दिशा ठरवणार असून प्रत्येक तालुकावाईज, गाववाईज हे आंदोलन या रोडसाठी, रोडच्या प्रश्नासाठी आंदोलन आम्ही उभे करणार आहोत. धन्यवाद.
नगर मनमाड हा जो रोड आहे हा नॅशनल हायवे जरी असला तर याचा दर्जा अतिशय थर्ड क्लास लेवलचा आहे. कारण आज आपण बघतोय की आदिनाथ कराळे पाटील यांनी सांगितलं की आज सायंकाळी चार वाजता हायवेवर ते स्विमिंग पूल हा उपक्रम करणार आहेत. मित्रांनो, ही वेळ आलेली आहे. या ठिकाणचे जे कुणी पदाधिकारी असतील, खासदार, आमदार हे या ठिकाणी प्रवास करतात, पण असं वाटतं हे डोळे झाकून प्रवास करतात की काय, कारण त्यांना आजपर्यंत हे दिसत का नाही हा खूप मोठा गंभीर प्रश्न आम्हा सर्व नागरिकांना आहे. त्यातली त्यात एकशे तेवीस लोकांना आज जीव गमावा लागला. एका व्यक्तीमागे सहा ते आठ लोकांचं कुटुंब म्हणजे हजार लोक आज उपासमारी त्यांची होत आहे. तर या राजकीय लोकांना त्यांचं नाव सुद्धा माहिती नसेल की कोणत्या व्यक्तीचं या ठिकाणी मयत झालेले आहे. तर आज सर्वपक्षीय लोक एकत्रित आलेत. दोन हजार नऊ पासून सुरू झालेली ही चळवळ या ठिकाणी सुरू झाली आणि दोन हजार एकोणावीसला मूर्त स्वरूप आलं. तेव्हापासून खूप चांगल्या प्रकारे नागरिकांचा सहभाग या ठिकाणी लागला. वसंत कदम यांच्या रूपाने आज सर्व पक्षीय लोक आलेले आहेत. खास करून कुणाचाही नाव घेऊन या ठिकाणी आपल्याला कमी कुणाला म्हणायचं नाही, पण खास करून आज या ठिकाणी सत्यजित दादा उपस्थित होते. त्याचप्रकारे धडाडीचं नेतृत्व म्हणजे राजूभाऊ शेटे पाटील हे या ठिकाणी आहेत. तसेच इतर सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आल्यामुळे आमच्या सर्वांच्या पाठीशी एक खूप मोठी ताकद उभी राहिलेली आहे. आणि या ठिकाणी राजूभाऊ शेटे पाटलांनी सांगितलं की आपण योग्य मार्गाने जाऊ आणि त्यानंतर ज्या जहाल मतवादी काही कार्यकर्त्यांनी मत मांडलंय त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत, अशी ताकद जर आमच्या पाठीशी असेल तर खात्रीने सांगू शकतो की या आंदोलना आंदोलन हे शंभर टक्के यशस्वी होईल. सर्व पक्षीय लोक एकत्रित आलेत आणि पहिल्या वेळी नगर मनमाड महामार्गासाठी जी ताकद उभी राहिली या ताकदीच्या जोरावर आम्ही सर्वजण निश्चित सांगतो की हा शंभर टक्के हा प्रश्न नक्कीच सुटेल.
आज पंचवीस ऑगस्ट रोजी राहुरी फॅक्टरी येथे साडे अकरा वाजता सर्वपक्षीय सर्व संघटना यांची एक नगर मनमाड कृती समिती, दुरुस्ती कृती समिती याची आज एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पुढं जे आंदोलन उभं करायचं आहे, जन आंदोलन, त्याच्याविषयी चर्चा झाल्या आणि गडकरी साहेबांना जे निवेदन द्यायचं आहे त्याच्याविषयी चर्चा झाल्या. तर आजचं जे बैठक झाली त्याच्यामध्ये राहुरी तालुक्यातून बऱ्या बऱ्याच संघटनांचे पदाधिकारी इथं उपस्थित होते आणि आता सर्व तालुक्यामधून एक जन मोठं जनआंदोलन करण्यासाठी पुढील दिशा आता ठरणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.